नमस्कार दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा ही दिवाळी आनंदाची सुखाची जावो ही शुभेच्छा ही दिवाळी विकासाची जावो याही शुभेच्छा महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर या दिवाळीच्या निमित्ताने सजग राहणं अत्यंत आवश्यक आहे पुन्हा एकदा दिवाळीच्या विकासाच्या आणि पुण्या शहराच्या भरभराटीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा बंगाली बांधवांचा कालीमाता पूजा उत्सव उत्साहात सुरू श्री श्री श्यामा काली पूजा उत्सवाचे उच्छा रौप्य महोत्सवी वर्ष सध्याच्या काळात सांस्कृतिक राजधानी समजल्या जाणाऱ्या पुणे शहरात वाढलेली गुन्हेगारी पाहता हे शहर भयमुक्त व्हावे स्वच्छ पुणे सुंदर पुणे शहर असावे अशी प्रार्थना माजी आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे महानगरप्रमुख रवींद्र धंगेकर यांनी कालीमातेकडे केली आहे बंगाली समाजाकडून साजरा केल्या जाणाऱ्या कालीपूजा उत्सवात रवींद्र धंगेकर बोलत होते यावेळी पुणे शहर सार्वजनिक कालीपूजा कमिटीचे से सेक्रेटरी सुब्रतो मजुमदार विनोद संत्रा खजिनदार अमर माझी उपसेक्रेटरी अनुप माहिती सदस्य महादेव माझी सदस्य पुनचंद्र दास सदस्य संकेत मजूमदार आणि मान्यवर उपस्थित होते मागील पंचवीस वर्षापासून हा उत्सव आपल्या भागात साजरा केला जात असून त्यात अनेक बंगाली बांधव सहभागी होत असतात महाराष्ट्रात पंचेचाळीस वर्षापासून बंगाली बांधव सोन्याचे कारागीर म्हणून पुणे शहरात कार्यरत असून त्यांच्याशी आपला घरगुती संबंध आहे असे धंगेकर यांनी नमूद केले काली मातेवर श्रद्धा बाळगणाऱ्या बंगाली नागरिकांसाठी आवश्यक त्या उपलब्धता मिळवून देणे हे आपले कर्तव्य असून त्यांच्या भावनांचा आपण आदर करत असल्याचं धंगेकर यांनी सांगितलं तेचा उत्सव गेली पंचवीस वर्षे ह्या मैदानामध्ये सालाबातप्रमाणे हा उत्सव होत असतो ह्या भागातील सर्व आमचे बंगाली बांधव भगिनी गेली चाळीस वर्षापेक्षा जास्त या भागामध्ये रहिवासी म्हणून आहेत आणि आम्ही नेहमी परिवार म्हणून एकत्र या भागामध्ये काम करतो आहे आणि ह्या सगळ्या परिवारामध्ये जे व्यवसाय करतात जे काम कारागीर आहेत ह्यांचा माझा बऱ्यापैकी संबंध अत्यंत जवळ नाही कारण यांच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी असतो आणि हे सगळे माझ्या आजूबाजूला दिसतात हे आणि मी लहान असताना आम्ही एकत्र या व्यवसायात आलो आहे आणि कायम आम्ही एकमेकाला अडचणीच्या काळामध्ये आम्ही एकमेकाच्या आजूबाजूला कायम उभा राहतो मी ह्या सर्व कारागीर आमच्या आहेत आता ते कारागीर राहिले नाही आमचा परिवार झाला आमचे मित्र झाले आमचे बंधू झाले ते कारण ह्यांच्याबरोबर आज चाळीस वर्षाचा माझा सहभाग आहे आणि त्यामुळे आम्ही सगळं परिवार म्हणून हा कार्यक्रम करत असतो या कार्यक्रमाला मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळेच सगळ्यांची नावं घेऊन सगळेच माझे मित्र आता कोणाकोणाचं नाव घ्यायचं पण सगळेच या संचालक मंडळाची आमचे हे सगळे देबोबाई हे सगळेच विनोदबाई हे सगळेच अत्यंत प्रामाणिकपणे हा उत्सव साजरा करत असतात पंचवीस वर्ष कशी गेले हे मलाही कळलं नाही त्यांनाही कळलं नाही आणि अजून पंचवीस वर्ष गेले तर आम्हाला कळणार नाही ते इतका चांगला उत्सव होत असताना सगळा परिवार एकत्र येऊन देवीची प्रार्थना करून आणि ह्या भागामध्ये दे, देवदाताचं जे ह्या कार्यक्रमामुळं एक वास निर्माण होतो एक परिवार निर्माण होतो एक त्याची धूम तयार होती ही सगळ्यांनाच ह्याचा आनंद याचा आशीर्वाद हा परमेश्वराचा मिळत असतो या संचालक मंडळाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वच आमच्या बंधू भगिनींना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन थांबतो काय मागितलं देवीला हे मागितलं की आमचं पुणे स्वच्छ सुंदर पुणं भयमुक्त पुणे हे सगळं मागितलेलं आहे आणि ते परमेश्वर आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही कारण शेवटी भयपाय जे गुन्हेगारीचं पुणे ही परिस्थिती निर्माण होत चालली ही थांबली पाहिजे हे देवीला मी आणि कालिका माता आहे त्यामुळं तर चुकीच्या लोकांचा संवाद केलेला आहे त्यांनी राक्षसांचा संवाद केला ते राक्षस रूपी काही लोक असत त्यांचा संवाद या मातेच्या रूपाने झाला पाहिजे सांगतात आम्ही लय आभारी आणि आम्हाला लय अभिमान वाटतो आहे की धनगरजी आम्हाला प्रत्येक वर्षी त्यांच्या उपस्थितीने आम्हाला आहे दाखवतात की त्यांचा पाठिंबा आमच्या साथ आहेत हे आम्हाला खूप प्रसन्न वाटतं की दरवर्षी ते या पूजाला येतात आणि असंच आम्हाला सपोर्ट करावा था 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 था। दिवस्ते दिवस्ते चारें। चारें। आज हा पहिला दिवस आता हा ह्यांच्या हाताने पू कार्य पूजाचा आता सुरुवात करणार तर दहा वाजता हा पूजा सुरुवात होणार आणि रात्री दोनपर्यंत आपले सगळे बेंगोली रिच्युअल्स अनुसार ही पूजा होणार आहे मग नंतर उद्या आपल्या सकाळी रक्तदान शिबिर आहे फॉर अ सोशल कॉज मग आपण दुपारी महाप्रसाद ठेवला आहे आणि नंतर आपण बेंगॉलचं जे टिपिकल जुनूचे डान्स म्हणतात ते डान्स आपण कार्यक्रम ठेवला आहे आपला सोशल कल्चर थोडं पुढण्या आणण्यासाठी आणि बावीस तारीख आपला हे मिरवणूक आहे यावर्षी आपण पंचवीस वर्ष म्हणजे थोडं बेंगॉली कल्चर आणि आपलं जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे दोन्ही आपण फ्युजन करावा म्हणून आम्ही कोलकातावरून पंचवीस ढाक जे आपलं इकडचं धोलताश आहे तसं आपण पंचवीस ढाक घेत आणलं आहे आणि इकडचे जे ढोल पातक आहे त्यांना आपण फ्युजन करणार आहे तसं म्हणजे आमची कर्मभूमी आणि आमची जन्मभूमी हे दोघांचा कल्चर मिक्स करून आपण हे मिरवणूक करणार आहे सगळ्यांना देतो रविभावला धन्यवाद देतो दर वर्ष येतो इथे आणि आमचे पूजाची वाढवतो थँक्यू नमस्कार मी दत्तात्रय धनकवडे माजी महापौर पुणे धनकवडी बालाजीनगर आंबेगाव कात्रज परिसरामध्ये सर्वच नागरिक बंधू भगिनी यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा ही दिवाळी आपण सर्वांनाच समृद्धी भरभराट्याची आणि आरोग्यदायी जावं अशी ईश्वरजन्य प्रार्थना